सीताराम, माय पोरग दिसलं काय का तुले कुठं? नाही का शामराव भाऊ, मला तर नाही दिसला बा. काहून, कुठं गेला? सीताराम, काय माहित कुठं गेला तर याचा पोरग दिसून नाही राहिलो मायभीन. हा घरून निघून चालला गेला. अरे शाळेत गेला असन, हॉस्टेलात गेला असन, एखाद्या कोण्या मित्राच्या घरी गेला असन, नाही तर गावातच असन, नाही तर गेला असन चिचीवर, नाही तर बोरावर ढूंढाले, नाही तर काय आवड्या ढूंढाले. नाही नाही सीताराम, शाळेत नाही गेला. शाळेत विचारपूस केली, हॉस्टेलवर बी विचारपूस केली, त्याच्या सगळे मित्रासोबत बी विचारपूस केली. गावातले सगळे लेकरं घरी येतो, एकटा कुठं जाईन? असं असं मग काही झालं होतं काय? अं, काही भांडण गिंडण झालं होतं का काही त्याच्यासोबत? तसं तर लहानच आहे बी पोरगं, भांडण करायच्या बी लायकीचं नाही. काय झालं होतं तसं? अं, आता काय सांगू सीताराम, मोबाईलचं भूत लागलं त्याला. मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे ना. आतापासून मोबाईल कायले मी घेऊन देऊ, म्हणून मी मारलो त्याला. जेवत नाही म्हणे मोबाईल घेऊन देवा दिल्याशिवाय, मोबाईल दिल्याशिवाय मी जेवत नाही म्हणे, मी शाळेत जात नाही म्हणे, म्हणून मी मारलो. मारलो, जेव म्हटलं हा, आणि मारलो, जेवला. आणि मग संध्याकाळी चारक वाजता कुठं गेला ना काय गेला तर काय माहीत. आम्हाला वाटलं माबीन गेला हॉस्टेलवर, आम्ही चुपचाप घरी राहिलो. आणि मग म्हटलं येईन, दप्तर घरीच होतं, आणि दप्तर नेवाले तरी येईन. तर पोरगी गेली सकाळी, ते गेली. मग जातो म्हणे बाबा म्हणे. मी म्हटलं जातो बाई, तर जातो म्हणे. मग तिनं केला तिथून फोन, बाबा नाही आहे पद्या, नाही आहे म्हणे हॉस्टेलवर, शाळेत बी नाही आहे म्हणे. अरे म्हटलं मग कुठं गेला? आता मग निघालो बा ढुंढाले. असं असं झालं काय? हां हां हां. अं, तसं काही बोलला का काही? मी घर सोडून चाललो जाईन असं काही बोलला काय? नाही, तसं काही तो बोलला नाही, पण मोबाईल घेवासाठी पैसे जमा करतो म्हणे. आणि मग अचानक आला ना, अचानक मला मोबाईलच घेऊन पाहिजे म्हणे, पहिले पैसे जमा करतो म्हणे, मग म्हणे मोबाईल घेऊनच पाहिजे म्हणे आता म्हणे बाबा, असं म्हणलं त्याने. बाकी तर निंग घरून सोडून चाललो जाईन असं नाही म्हटलं बा. हा बरोबर, मोबाईलसाठी पैसे कमावतो म्हणे ना, तर मग तो पैसे कमावाले गेला कुठं ना कुठं, पैसे कमावाले गेला. तुम्ही दुकानात दुकानात हॉटेल हॉटेल धुंडा, भेटून जाईल. शामराव, आपण कपड्याच्या दुकानात हिंडलो, पण आपण हॉटेल नाही हिंडलो. हॉटेलात जाऊ शकते. हॉटेलात नाही, हॉटेलात असे पोट्टे बाट्टे घेतच नाही. हॉटेलात एवढं कामही नाही. एखाद्या मेन रोडवर गेला ते मेन रोडवर धाब्यावर धाब्यावर असे पोट्टे बाट्टे बशा धुवासाठी ठेवून घेतात दहा वीस रुपये देऊन. तो एखाद्या तुम्ही हायवेवर पहा, हायवेवर धाब्यावर धाब्यावर असन. सीताराम, अ, पक्क माहित आहे का तुले का धाब्यावरच असन म्हणून? रे रामलाल भाऊ, मावर बीतली आहे. मी लहान असताना मी असंच केलं होतो, मी असंच केलं होतो. मी घर सोडून चाललो गेलो, मा बाप मा बिन कमाई नाही करत, कमाई नाही करत करून मला लय मारे. असाच चाललो गेलो होतो घर सोडून. तर हॉटेलाईनं कुठंच नाही घेतलं होतं मला. हा, मला कामच नाही ते. मग गेलो ना हायवेवर, हायवेवर गेलो, एका धाब्यावर विचारलं. हा, धाब्यावर ठेवून घेतलं बशा, चा चा भांडे कुंडे धुवाले. म्हणून म्हणतो धाब्यावर जा, धाब्यावर असं नसतो. हा, तर कोणत्या धाब्यावर जावा, कोणत्या धाब्यावर दिसन तो? तुम्ही हिंडा ना हायवे हायवे आपल्या इकडले सगळे हायवे ढूंढून काढा. जवळपासच असन, दूर गेलं नसन. पोरग लहान आहे मोठं नाही, दूर गेलं नसन, जवळपासच असन. जवळपासचे हायवे हायवे धाबे ढूंढा तुम्ही.
चल का रामलाल भाऊ, आता घेतो लुना आहे ना, चल पेट्रोल टाकून देतो न चल बरं जवळपासचे ढाबे ढाबे हायवे बसचे ढूंढून काढू चार पाच. हा गाडी घ्या आणि ढूंढा, भेटते. पोरगं कुठं नाही गेलं, ते कमाई करायला गेला. मी असाच केलो होतो म्हणून मला माहित आहे अनुभवाच्या गोष्टी मी सांगतो. बरं बरं ठीक आहे, तसंही करून पाहतो. चल का? हो चल.
एकच पोरगा आहे बापा, देवा त्याले सुखरूप ठेवजो बापा. कुठं गेलं ना कुठं नाही तर देवा माझ पोरग काय मा पोराच्या मांग इघून आलं रे बापा, कुठं निघून चाललं गेलं रे बापा, काय त्याच्या दिमागात आलं रे बापा, काय भूत भरलं बापा माझ पोरग.
हा मुन्नी काय हो कायले लढून राहिली व बोवाऱ्यावानी? काही नाही झालं त्या पोराले, कमाई करायला गेला त्या पोरग, कमाई करायला. आता झालं मोठं त्या पोरग, आता कमाईचं झालं ते. हा मोबाईल घेवासाठी पैसे कमवायला गेला ते, कुठं नाही गेला? कायले लढून भडून राहिली? साजरा खात असन साजरा, आणि तू इथं लढून राहिली.
लहान आहे हो बापा तो अजून, आ, कुठं कोण गलत लोकांच्या हाती लागून गेला, कोण काही केलं त्याले, आता कुठं जात बापा, अजून एवढा समुद्र नाही झाला तो.
मुन्नी तू टेन्शन नको घेऊ. हे पाय मनीषानं कनी जवायला सांगून ठेवलं आहे. हा जवाई ड्युटीवरच आहे, जवाई ढूंढून राहिले आणि मनीषानं कडक सांगितलं आहे जवायले का कुठेही दिसला तो उचलून त्याला घरी आणा म्हणून. तर जवाई बी लागले कामावर. मी इकडे मी इकडे मनीषाच्या बाबालाही फोन केला, तर मनीषाच्या बाबालाही मी सांगितलं की तुम्ही सगळे फोन करा म्हटलं, कुठेही भेटला तर आणून देवाले सांगा असं म्हटलं म्या. तर तू टेन्शन नको घेऊ, इकून तिकून सारे त्याच्या शोधावर लागले आहे, तो त्याला पकडून आणतात कोणी ना कोणी पाय. तू तू टेन्शन नको घेऊ, लढू नको तू बिलकुल, चुपचाप राह. हो हो मुन्नी कायले हो लढतं, हा काही नाही झालं त्याले, कुठं नाही गेला तो, तो कोणत्या गलत लोकांच्या हाती लागणारा नाही आहे तो. तो कमाई करायलाच गेला असन कुठं ना कुठं, कोणत्या दुकाना कानात लागतो असं असन त्याचं.
नाही हो शांताबाई, अशी कशी म्हणतो तू कोणाच्या हाती लागणारा नाही आहे. त्या रमशानं त्याले भडकवलं, त्याच्या डोक्यात भूत भरवलं, तर तो त्याच्या मतानं ऐकवलं ऐकलं त्यानं, तो तसा बोलला तसंच घरात वागायला लागला. मग दुसरा कोणी परका माणूस म्हणून चाल बाबू तुला चांगला पगार देतो, मोबाईल घेऊन देतो, नाही त्याच्या मागं जाईन काय बापा, आणि मग तो दुसऱ्या धंद्यात लावून देईन बाबा मा पोराले, फालतू त्याचं भविष्य खराब होऊन जाईन बापा.
अहो फालतूचे विचार डोक्यात आणू नको, काहीच नाही होत. गेले ना रामलाल भाऊ गेले शामराव भाऊ संघ, येते घेऊनच येते त्या त्याले त्या पोराले पाहिजो का नाही तर. तू नको लढू, तू तू लढशील ना तू बिमार पडशील काय?
लढू नाही तर काय करू बापा, मा पोरग घर सोडून गेलं आणि तुम्ही म्हणता लढू नको.
लढ बाबा मग लढ, लढून घे, जेवढं मन होते तेवढं लढून घे. मग तुझं पोरग आलं म्हणजे हाच जो, मग मग तुला लढायला नाही भेटन, लढून घे, घे लढून घे.
अ, तुम्ही ह्या ढाब्यावर काम करता का? तुम्ही हे ह्या ढाब्यावर हे ढाब्यावाले हो का तुम्ही? मी ढाब्यावाला नाही हो, मी काम करतो ह्या ढाब्यावर. हो गेले दहा वर्षापासून मी ह्या ढाब्यावर काम करतो बा. काहून काही तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला का? तुम्ही कोण वा, कुठचे वा, मला काहून विचारून राहिले असे? हं काही कुठं काही चोरी केली का?
नाही नाही भाऊ, तसं नाही, तुम्ही चोरी नाही केली. मी एक अ, विचारतो तुम्हाला, ह्या ढाब्यावर अं, काल संध्याकाळी म्हणा की आज सकाळी म्हणा, कोणी एक पोरग, एखादं पोरग लागलं काय? अं, जसं बारा तेरा वर्षाचं पोरग? हो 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 हो, आलो आलो आलो. एक पोरग बन्यान आणि हाफ चड्डा असं घालून हाय, रातच्यानं अकरा वाजता आलो ते. हो, मले काम भेटून काय म्हणे, मला पैसे पाहिजे म्हणे. तर आमचा साहेब मोठा दयाळू आहे, ठेवून घेतला भांडे घासाले. हो, रातपासून आहे तो. हो, म, विचारलो त्याले, मायबाप नाही का रे तुले, कोणी परिवार नाही का रे? नाही म्हणे, मला कोणीच नाही म्हणे, मी अनाथ आहो म्हणे, असं म्हणे. मग ते पोरग, एक पोरग आहे, आलं रातच्या ना अकरा वाजता. काहून रामलाल भाऊ? पा, अकरा वाजता माझ पोरग असलं पाहिजे. मग कुठं आहे का ते पोरग? कुठं आहे? अंदर आहे का ढाब्यात आहे का अंदर? हो रे पा, काय सांगता, बाथरूम मध्येच आहे, तिकडे भांडे घासून राहिलं. रातच्या ना अकरा वाजता आलो, अकरा ते बारा दोन एक घंटा भांडे घासलो, मग त्याला झोप म्हणलं, झोपलो. सकाळी उठलो तेव्हापासून भांडेच घासून राहिलो. मग बहीण तो इथं ग्राहक किती येते इथं, हा हात रिकामा राहत नाही. घास म्हणा तर घास घासून राहिला भांडे. बोलावजा त्याला, थोडंसं बोलावजा, मी त्याचा बाप हो, घर सोडून निघून आला पोटतो माया. बोलावजा त्याला, आवाज देजा त्याला, त्याला ढुंडू ढुंडू सारा इकडे ढुंडून राहिलो त्याले, इथं भांडे घासून राहिला का तो? आवाज देजा बरोबर, आवाज देजा त्याला जरासा. अरे अरे अरे, असं आहे काय? हो हो, मग बहीण पोट्ट मग त्याला काय, हा त्याला काय पोट्ट हरून जातं मग? अरे बा, अनाथ हाव म्हणे मी, मला परिवार नाही म्हणे. हं, चालाक दिसते मग, हरामखोर आहे. आता आवाज देतो मी त्याला, आत्ता बोलावतो, थांबा. पद्या थांब, पाय लय मार खाशील बरं, मी लय मारेन आता पद्या तुला अजून. थांब तिथं थांब.
बाबा जा तुम्ही घरी जा तुम्ही, मी ह्या ढाब्यावर काम करून मोबाईल घेईन. मी इथं काम करून आणि मोबाईल घेईन मी, तुम्ही तर घेऊन नाही देत. जा तुम्ही घरी.
अबे एक चामर भाऊ, प्रेमानं प्रेमानं घे, प्रेमानं घे, मारल्यानं चालणार नाही असं घर सोडून आलं मारलं तर प्रेमानं घे आता जरासं. पद्या चल घरी, तू याई लढून राहिली मापद्या मापद्या करून, चल घरी चल.
मोबाईल घेऊन द्यान तर येतो, नाही तर मी इथंच राहतो, इथंच काम करतो आणि इथंच मोबाईल घेईन मग.
पद्या बाबाची गोष्ट ऐकत जाय, बाबाची गोष्ट ऐकून घे. हम्म, आताच मोबाईल नाही घ्यावा लागत, बाबा म्हणते ना तुले अकरावीत जाशील तेव्हा घेऊन देईन, तर ऐकून घे. हा, आताच मोबाईल नको घेऊ, हे बाहेरची दुनिया तुला पाहिली नाही, आणि पैसे कमावणं सोपं नाही.
मग तायडीले काऊन घेऊन दिला मायावाल्या?
तुही ताई मोठी झाली, अकरावीत गेली तेव्हाच घेऊन गेला का नाही तिले? तर तूही अकरावीत जाय, चांगला अभ्यास कर, मस्त अभ्यास कर, आणि तुझ्या तायडीले जेवढे मार्क भेटले का नाही त्याच्या डब्बल मार्क तू कमाव, आणि आयफोन घेतो. आयफोन आयफोन माहित आहे तुले, समजते आयफोन? आता काय रे तू दहा बारा हजाराचा फोन घेशील, अरे काही नाही त्याच्यामध्ये, साजरा फोटो नाही येत, साजरा व्हिडिओ नाही येत, काहीच नाही. आयफोन आयफोन माहित आहे? आयफोन आयफोन मध्ये असं झक्कास दिसते, मस्त मस्त असा फोटो हिरो आणि येते, मस्त व्हिडिओ येते, मस्त राहते ते का आयफोन.
तो घेजो तू तू अकरावीत जाशील कोणी तेव्हा आयफोन घेजो. आता काय घेतो बे ते टप्पर घेऊन देजो का शामराव भाऊ याले. ह्या अकरावीत गेला की याले आयफोन घेऊन देजो. हा आयफोन फिफ्टीन चालू आहे आता, अकरावीत जाईपर्यंत ट्वेंटी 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 सगळंच येईन, लय अजून अजून फॅसिलिटी येईन आयफोन मध्ये. काय शामराव भाऊ घेऊन देतो याले पोराले आयफोन अकरावीत गेल्यावर. हो हो घेऊन देईन घेऊन देईन आयफोन घेऊन देईन बाबू तुले आयफोन घेऊन देईन मी. अकरावीत जायतो मस्त अभ्यास कर आणि तुले कनी दहावीत मस्त मार्क मिळो, मस्त चांगला अभ्यास करून दटून मस्त आयफोन घेऊन देईन तुले मायगाचा.
खरंच पहा, नाही तर मग मी तवा मी हे पहा काका तुम्ही आता सबूत राहा, जर मी अकरावीत गेल्यावर माझ्या बाबा आयफोन नाही घेऊन देईन तर तुम्ही घेऊन द्याचा.
अरे बिलकुल मी घेऊन देईन, मी घेऊन देईन तुला आयफोन. चल आता घरी, आता मोबाईल मोबाईल करू नको. हं? मी तुला आयफोन घेऊन देईन अकरावीत जाशील तेव्हा. अरे बा मी घेऊन देईन ना तुले, मी घेऊन देईन. अरे मी बी घेऊन देईन, दोन दोन आयफोन होईन तुझ्यापाशी अकरावीत जाशील तेव्हा. आता फक्त शाळेत जाय आणि अभ्यास कर मस्त दटून. हो
ठीक आहे, आता नको घेऊन द्या मला मोबाईल, मी अभ्यास करतो. अकरावीत गेल्यावर आयफोन घेऊन द्या. पण बाबा
हा काय
मले सीडी प्लेअर घेऊन द्या मग पिक्चर पावाले.
अबे लेका हेंबाळल्या, आता सीडी प्लेअर बंद झाल्या ना लेका. आता कोण वापरते सीडी प्लेअर? बंद झाल्या ते सीडी प्लेअर, आता भेटत बी नाही. शामराव भाऊ हा घेऊन देईन बेटा, घेऊन देईन. चाल घरी चाल, सीडी प्लेअर घेऊन घेतो चाल, माईकडून घेऊन घेतो.
खरंच काका तुम्ही घेऊन द्या?
अरे शंभर टक्के घेऊन देतो चाल.
चला मग.
कायले घर रामलाल भाऊ बोलला अजून सीडी प्लेअरची जीत करून. अगं जाऊ दुकानात, भेटन तर घेऊन घेऊ माय बिन सात आठशेची भेटन, न भेटन नाही तर मग झालं गेलं. मला तर वाटते भेटतच नाही, जाऊ दे ना. <laughs> चल मानला तो पोट्ट नंबरी आहे मालकीन, खोटं बोललो.
एकच पोरगा आहे बापा, देवा त्याले सुखरूप ठेवजो बापा. कुठं गेलं ना कुठं नाही तर देवा माझ पोरग काय मा पोराच्या मांग इघून आलं रे बापा, कुठं निघून चाललं गेलं रे बापा, काय त्याच्या दिमागात आलं रे बापा, काय भूत भरलं बापा माझ पोरग.
आई
कुठं गेलता रे, कुठं गेलता तू? हं? काल रातपासून किती आम्ही काळजी करून राहिलो, कुठं गेलता तू?
कमाई करायला गेलतो तुझे पोरग मोबाईल घेवासाठी कमाई करायला गेलतो ते शाळा सोडून.
कमाई करायला कुठं गेलता शामराव भैया? हा वावरात गेलता काय कामाले?
ढाब्यावर, ढाब्यावर गेला होता, आपल्या हायवेवर नाही का ढाबा, त्या ढाब्यावर होतो.
बापा बापा धाब्यावर काम करायला गेलता काय? काय रुपये रोजानं लागला होता रे बाबू मग तिथं? हा का का पगार होता रे बापा? हा काय रुपये पगार देत होते बापा ते धाब्यावाले? काय पगार देतात काय होते लेकरा भराले? हा दहा वीस पन्नास रुपये देऊन देतात, देत पन्नास रुपये कबील कबूल केले असन.
हो रे, काय गरज होती तुले? हा धाब्यावर काम करायला जावाची काय गरज होती तुले? किती कानला पैसे दे आण.
पैसे नाही भेटले, रातच्यानं देत होते ते पैसे, बातच तर येऊन गेले बाबा.
अरे बाबू असं न सांगता काय रे बाबा घराच्या बाहेर गेला? हा किती काळजीत पडली होती तू माय. हा कोणाला सांगला नाही काही नाही चालला, पायात चप्पलही नाही बन्यांवर. असं काय एवढं अर्जंट आलं होतं बाबा तुले कमाई करायचं? खावायला नाही भेटून राहिलं काय?
अरे मोबाईल घेवायचा होता काकू म्हणून गेलो होतो मी. माझ्या बाबा नाही घेऊन देत होते, मला मारलं होतं मा बाबानं, मग राग आला होता मला, म्हटलं राहतच नाही आता मी याच्यापाशी.
मग कसा काय आला मग आता? हं?
मले रामलाल काका म्हणते का तू मोबाईल नको घेऊ, आयफोन घेजो. रामलाल काका बी एक मोबाईल घेऊन देईन, एक बाबा घेऊन देईन, दोन दोन आयफोन घेऊन देईन मले.
बाप्पा रे रामलाल भाऊ एवढा पैसा झाला का? पैसाच पिकला काय? हा पैसाच पिकला का मागच्या वर्षी? हा एवढा आयफोन घेऊन देतो म्हणता त्याले बापा बापा.
हम्म घेऊन देऊ घेऊन देऊ, आताच नाही घेऊन देवा लागत, तो अठरा वर्षाचा होईल तवा, आताच नाही घेऊन देऊ तवा.
<laughs> हा हा अठरा वर्षाचा होईन तेव्हा आणि तो वरी मरते कोण न वाचते कोण नाही रामलाल भाऊ.
मग काय तर आता त्याला अन्न जरुरी होतं बुवा घरी, म्हणून आपलं घेऊन देईन म्हणतो, घेऊन देईन रे बाबू, घेऊन देईन, टेन्शन नको घेऊ. बरं शामराव भाऊ, चाल बा, जातो वावरात आता जरासा. हो चाल ना चाल, मी येतो तिकडे, चल.
हो जाय आता, भूक लागली असं नाही, जाय आता अंदाज हातपाय तोंड अंग धुवून घे, मग जेवायला वाढतो तुले मस्त.
मुन्नी तर श्रावण महिना चालू आहे. हा महादेवाच्या कृपेनं ते पोरग घरी आलं, बर झालं, त्यानं काही गलत सलत पाऊल नाही उचललं, काम करायलाच गेलं आणि भेटलं आणि घरी आलं. तर
हो हो शांताबाई, माहीत झालं तेव्हापासून मी पाहा लागून राहिली. हो शांताबाई, खरंच महादेवाची कृपा झाली बापा, मा पोराले काही नाही झालं.
तर आता महादेवाचे गाणे ठेव मस्त, भजन ठेव महादेवाचे आता तुझ्या घरी इथंच मस्त त्या भजनवाल्या भाभीले बोलावून घे आणि आपण चार पाच जणी आणि बस कर सुरू मस्त भजन संध्याकाळचे. हा बरोबर आहे व मुन्नी, आज ठेव बरं भजन ठेव तुझ्या घरी मस्त महादेवाचे, अजून मन गमते आणि महादेवाच्या कृपेनं तुझं पोरग घरी आला, आज महादेवाचे भजन ठेव मस्त, काही प्रसाद गिसाद बनव आज मस्त संध्याकाळी.
हो बरोबर आहे, ठेवतोच मी आज, आता ठेवतोच आज. आज मी महादेवाचे उपकार फेडासाठी महादेवाचे भजनच ठेवतो आज घरी. हो बरं ठीक आहे, मी ठेवतो आज, करतो.
आणि हे पाय मुन्नी कल्याणीला सांगून दे आला म्हणून पद्या घरी. हा मनीषाच्या घरी जाऊन लढत भडत होती म्हणते तिथं, महाभाऊ कुठं गेला महाभाऊ कुठं गेला, सांगून दे तिला पहिले फोन करून.
हो हो सांगतो सांगतो.
हा चल मग येतो आम्ही संध्याकाळी हा भजनाला.
हो या या गडे या, भजनाले या संध्याकाळी. किती सहा वाजतापासून सुरू करून टाकू नाही, सहा ते आठ आपल्या झोपेपर्यंत.
हो जमते जमते, सहा ते आठ नऊ वाजेपर्यंत जमते. हॅलो आई, हा बोल आई, लागला काही पता पद्याचा? मी मनीषा ताईच्या घरी जाऊ मी.
हो कल्याणी आला आला पदे आला घरी आला.
कुठं गेला होता आई तो? कसा आला, कोण आणून दिला?
तुये बाबा न हे रामलाल भाऊ हे गेले होते ना ढुंढाले, यायले सापडला एका ढाब्यावर, हायवेवर ढाब्यावर होता म्हणते, तिथं काम करायला गेलता तो, पैसे कमावले, पैसे कमावून ना मोबाईल घेऊन बा, तर हे गेले ढुंढत ढुंढत तर भेटला म्हणते ढाब्यावर, आणलं त्यानं तिथून घरी.
आई बर झालं पद्या भेटला तर.
हो हो कल्ली, आज येतं का मग? आज आता संध्याकाळी भजनं ठेवतो घरी आपल्या. हा आता पद्या घरी आला का नाही तर त्याच्यासाठी महादेवाचे भजनं, महादेवाचे गाणे ठेवतो म्हणतो आज संध्याकाळी, तर येतं का मग घरी?
आई माय नाही जमणार ना आता.
अं, काही हरकत नाही, काही हरकत नाही, नाही आली तर चालते. हाव ना मी. अं, बरं ठीक आहे मग, चल ठेवतो. हा तयारी करा लागन आता मला, प्रसाद गी बनवा लागन.
हो आई ठीक आहे. ताई मनीषा ताई आला म्हणते पद्या घरी. चल ठीक आहे ठीक आहे ग. किती काळजी करता ग लहान भावाची. ताई झगडा भांडण करतो पण तेवढं प्रेम बी राहते ना ताई, दूर झालं तर खूप आठवण येते. हो ग, माझं पण तसंच होतं माझ्या भावासोबत, मी पण खूप भांडायची आणि आता बघ आता किती दूर दूर झालो. तो दिल्लीला, मी यवतमाळला, खूप आठवण येते ग. येशील ना मनीषा ताई आता रक्षाबंधन दे? हो ग येईल ना. तू पण असते ना गावामध्ये? हो ताई मी पण राहीन ना.
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा।